आजकालची असलेली खराब जीवनशैली, खाण्यापिण्याच्या योग्य सवयींचा आणि व्यायामाचा अभाव यामुळे तुम्ही गुडघेदुखी, मानदुखी, पाठदुखी, टाच, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज होणे, मणक्यातील चकती सरकणे, संधिवात, आमवात आणि युरिक ॲसिड वाढणे यासारख्या दुखण्यास बळी पडता. या सर्वावर आयुर्वेदिक औषध आणि पंचकर्माद्वारे खात्रीशीर उपचार फक्त डॉक्टर विजय महाडिक यांच्या विजयी भव आयुर्वेदमध्येच होतात.
स्क्रीनवर खाली आम्ही नंबर दिला, त्यावर लगेच फोन करा आणि उपचारांना सुरुवात करा. धन्यवाद.
गुडघेदुखी, पाठ, मान, टाच व कंबरदुखी, गुडघ्यांची झीज होणे, मणक्यातील चकती सरकणे, संधिवात, आमवात, युरिक ॲसिड वाढणे यावर आयुर्वेदिक औषधांनी पंचकर्मांनी खात्रीशीर उपचार. विजयी भव आयुर्वेद, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न.
हो असं नाही ऐकायचं. जी ठरवून आली ना तीच करते. राजा इधर खा. धर की.
अगं बेंगरे, काय करतात?
अरे खावाच लागत तुला.
येडे झालीस का काय तू? कशाला सारखी माझ्या आडवी आडवी येत्यास? मला नाही बोलायचं तुझ्यावर. कशाला बोलायला येत्यास? अगं तुझ्या हातनं तीळ खाणं का नाही, तिळगुळ खाणं म्हणजे सुद्धा विष आहे विष. तोंड बघ.
आणि बघ उद्या ये का मी येऊन यायला तुला.
ये तू, मी तुला कळवते. त्रास करून घेऊ नको. येते मी, कानावर घालते त्यांच्या.
चालत सगळं तुझ्याच हातात आहे ग, नाहीतर तू उद्या नाही आली की ह्यो मेला तुझा भाऊ, परत तुला भाऊ नाही.
हं.
चालतंय मग दिदे, जातो मग, पण उद्या ये देणार ना बरं का.
हो हो, बरं बरं, जा.
हा जाऊ का मी?
हं.
अरे वा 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 वा, काय गणाभाऊची ऍक्टिंग सॉलिड आहे, सॉलिड आहे. अशी ऍक्टिंग कुणाला जमणारच नाही. मी सांगू का खरं, जेव्हापासून गणाभाऊ ग्रामपंचायत सदस्य झालाय तेव्हापासून खरं राजकारण करायला शिकलाय. अहो राजकारणी लोक गावाला चुना लावते ती, गणाभाऊ तुझ्या पुढे एक पाऊल निघाला, सख्या बहिणीला चुना लावला राव.
राजकारण कुणा केलं राजकारण?
कुणा म्हणजे अहो तुमच्याच राजकारण केलं, पण तुम्हाला कळून दिलं का नाही ना? मग अहो ताई, कायदा काय सांगतो या, बापाच्या इस्टेटीत जेवढा पोराचा हक्क आहे तेवढाच पोरीचा पण आहे, हाय का नाही?
काय? हो.
हा, मग आता गणाभाऊ काय म्हणत होते, खालचं तुकडं इकायचं आहे. अहो त्या तुकड्याला कोण पण डोळे झाकून आहे नाही पाच सहा लाख रुपये असं देईल. गणाभाऊनं डोळ्यातनं पाणी काय काढले, तुम्ही राव पागाला लगेच लगेच सही देतो म्हणलं. पाच सहा लाख रुपये घेणार गणाभाऊ, तुम्हाला काय ठेंगा?
काय पण काय बोलतायस, ग बस. भाऊ माझा अडचणीत आहे अन.
हे लय अडचणीत आहे भावाला तुमच्या काय ओळखताय तेव्हा तुम्ही?
ग बस.
तुम्हाला असं नाही कळणार, जेव्हा सपशेल चुना लावला का नाही मग कळल. मी काय आपलं चांगलं सांगतो तुम्हाला, घ्यायचं असेल घ्या नाहीतर द्या सोडून. तुमचं कसं झालंय ताई, देवाला द्याला आणि वाटा नाही घ्यायला.
ही बेन म्हणते ते काय चुकीचं नाही. पाच सहा लाख जास्त आहे. विचार केला पाहिजे, करतेच विचार.
चला आता जरा हात पाय धुतू. आज सकरात आहे, तिळगुळ वाटाय गेलं पाहिजे. अध्यक्षाला घ्यायचं मस्त पैकी, जायचं गावात याच फिरून. काय काम आहे आता आपल्याला? आ, हा. मस्त पैकी मज्जा आता. आज राडाच आहे नुसता राडाच. अध्यक्षाला घेऊन नुसतं तिळगुळ वाटत फिरायचं. सकरात आहे म्हणल्यावर आज नटून तटून पावडर बिवडर लावून गेलं पाहिजे मला. कसं तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. आ असंच. हा चला जरा पावडर बिवडर लावून आता नटूया थटूया. कसं तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. चला लवकर.
आता जरा हात पाय धुतलं फिरिश फिरिश वाटायला लागलं या. हा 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 हा, कस देखा है कस टिक तिकडे टिक तिकडे टिक तिकडे टिक तिकडे. हा हा, आरसा पडतोय कुठे. आ कस देखा है देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार. टिक टिकड़े टिक टिकड़े टिक टिकड़े टिक टिकड़े. लगा आज लगा लय भारी दिसते मी वाटतं. जरा पावडर लावतो म्हणजे अजून बरा दिसेल. लोक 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 राजबिंडा दिसते वाटतं मी. असं जर अध्यक्षाबर गेलो म्हणजे गावात नादच खोळा. अध्यक्ष म्हणणार आज लाक्या लागा लय भारी दिसती लागा तू. पावडर जरा जास्त झाली वाटत का नाही? कमी करतो नाहीतर हसतील अध्यक्ष तुम्हाला बघू. केस बिस एकदम काटात आज कमाय वाटत. आ झालं कामच हार्ड झालं आज आपलं.
अगं ए आशे, कुठं ध्यान तरी आहे? कळशी भरून वाहते की बंद कर. कंच्या विचारात आहेस तरी?
अगं काय सांगू तुला, सकाळपासून विचारच जाईना डोक्यातनं.
असला कसला विचार करतीस?
मला एक सांग तू मंगला, आई बापाच्या इस्टेटीवर पोरापुरीचा समान हक्क असतो का ग?
तर असतो तर पोरापोरीचा समान अधिकार असतो. अगं कायद्यानंच सांगितलंय ती, पोरापोरीना समान अधिकार असतोय. आणि हे बघ, माझ्या भावानं जमिनी काया काढली होती, मी सहीच दिली नाही बघ.
होय,
पाच तोळ्याचा दागिना केला तवा कुठं सही दिली. अगं ही चानस असतोय, परत कोण विचारत नाही. तुझ्या विचारण्यावरनं मला असं वाटतंय तुझा बी विषय तीच असावा. पण तुला सांगती बघ, दहा तोळ्याच्या खाली काय घेऊ नकस. आणि हो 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 दहा तोळ्याच्या खाली काय मागू नकस आणि तवाच सही दी.
दहा तोळ असं म्हणतीस?
वय तर काय, अगं असा चानस सारखा सारखा येत नसतो या. आणि नंतर कोण कुणाची बहीण आणि भाव कोण विचारत नसतंय बघ. त्यामुळे चान्स मारून घे आणि दहा तोळ्याच्या खाली मागू नकस.
तसंच करते.
लगा लगा आज केस लगा लईच मऊ झाली ती शॅम्पू लावल्यामुळं वास बीस झिंगाटच येतोय आज. अ बागीच काढला वाटतं. वायच कमी अजय देवगण सारखा दिसतोय मी हा? आज चिकना बांडच. आता काय आपल्याला काजल भेटली म्हणजे झालं. हा पिंकी
लक्या पाणी दे मला.
पाणी पाहिजे बे.
हम्म.
बर बस इथं आत पाणी बस बस
आण बाबा लवकर, पाय दुखायला लागलेत माझं.
ही धर पी. अगं दमा ना
अरे दम भरला, आण.
पी पी
बस झालं, जा ठेवून ये.
बस का? हा होय ठेवतो की, थांब की.
हा जा.
पिंकी कुठे गेलती ग?
हम्म. गाव हिंडायला तिळगुळ वाटा गेली होती. कसं विचारतस र? साडी नेसल्या काय तू कशाला विचारतो र असं?
हा गं विचारायला होय कुठे गेलती.
हम्म.
अगं पण पिंकी साडी अगं भारी दिसते काय तू?
जाऊ दे. ही शिवाय काय तर तुझं मला तशी सगळीच म्हणते ती, पण असू देत.
अगे सगळी म्हणणं वेगळे, मी म्हणते तर ऐक की लय भारी दिसते तू.
का तू म्हणणं का वेगळं?
अगे तसं नाही पिंकी, इथंच बस काय, मी लगेच आत आलो.
हम्म.
हा होय जाऊ नको कुठं.
जा. हम्म, जा जा. सारखंच निघते बाई.
पिंकी डोळ मिटकी, डोळ मिटकी.
हम्म. काय? कशाला?
अगे मिटकी सांग तू,
हम्म.
मीठ उघडा नाही ती इकडे बघून.
हम्म. हम्म.
अगे सर मिटकी डोळे.
कशाला पण?
अगं पिंकी एक गंमत आहे तुझ्यासाठी गंमत.
गंमत कर, पण फालतू गंमत काय केलीस का नाही मग बघ पप्पाला नाव सांगेल.
अगं नाही की फालतू काय करू, डोळ मीठ.
हा. हम्म.
हा आणि सर मीठ तर. हा हा आकर.
हम्म. काय?
अगे डोळे मिटकी बाई.
तू काय तर वेगळं सांगू नको बर का.
वेगळं कुठं ग? अगे गंमत आहे म्हणते तर.
हा.
हा डोळ मीठ आगर, अजून जरा मोठा आगर.
आ. आ.
डो डोळ मीठ डोळ मीठ. हा उघडा नाही काय मी म्हणते तर गंमत आहे, लय भारी गंमत आहे.
हम्म.
अगं आकर की मीठ नको तो.
आ. हम्म.
हा अजिबात मीठ नको.
हम्म.
आकर.
आ.
हा थांबा मीठ नको.
आ. का?
आकर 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 आकर.
आ. आ.
हा आकर आकर आकर.
ओ.
हा पिंके
थू.
ए, पिंके.
काय चाललंस मला तू? कडू झार सगळं तिळगुळ आहे वही.
आ, मग काय तिळगुळ नाही.
अरे
अगं पिंके ऐक की, ए पिंके,
सगळं तोंड कडू करून टाकलंस माझं.
अगं पिंके, तिळगुळ गोड होतं किती
गोड होत, कुठं आणलंस तिळगुळ असलं? तुझ्यागतच कडू होत.
गोड होतं.
सगळी तोंडाची टेस्ट घालवलीस माझ्या.
अगं पिंके,
जा गपचूप निघित ना खुळ.
अगं ऐक की. आईच्या गावात एवढं प्रेमान तिळगुळ चारलं पिंकीला, तू कोण टाकलं.
काय कोणा आहे का बाबा घरात? तायडे तायडे
आले आले.
आहे का घरात?
भावड्या कर तिकडं
झालं का? चल की मग आता जायचं आहे आपल्याला.
कुठं र,
कुठं?
कुठं जायचंय?
काल सांगितलं नाही तुला सही करायला जायचं आहे म्हणून.
अरे सईचं मी विचारलं घरात, पण ती नाही म्हणते. ती
काय त्यांच्यापाशी काय आहे? तुझा भाऊ मी आहे, मला सही पाहिजे, मला राणी कायच आहे, तुझा हे दाजीचा काय विषय यात येतोय?
ती म्हणते ती जेवढा तुमचा हक्क आहे भावाचा तेवढा बहिणीचा बी हक्क असतो.
तू आता ह्या भाषा बोलायला लागली जी हक्काची. काय कमी केलं होतं ग तुला?
अरे बा अरे भावड्या तसं नाही,
एवढं लगीन लावून दिलं, तुझ्या लग्नाला पाहिजे तेवढा खर्च केला, सोनं गाठलं पाहिजे ते तुला आणून दिलं, हाऊस केली सगळी तुझी.
ती लग्नाची तर भाषा काढूच नका तुम्ही, तो विषयच काढू नका. मला अजून बोलणी खावं लागते ती. काय दिलंय तुम्ही मला लग्नात?
दिलं नाही तुला काय?
काय दिलं नाही? एक खाट दिल्या, एक तोळ सोनं दिलंय, अजून बोलणी खाते आम्ही. ते काय मला माहित नाही,
म्हणजे एवढं देऊन तुला बी नाहीच म्हणते तू. मग तुझी हाऊस आम्ही काय केली नाही, माझ्या आईबापान तुला काय हाऊस केलीच नाही.
ते काय मला माहित नाही. जेवढा हक्क तुझा आहे तेवढा हक्क पण माझा आहे. मला काय नको, दहा तोळ सोनं दे, बस झालं.
किती? दहा तोळ?
लग्नात काय घातलं नाही, आता तुझं मी निघतोय, तुला त्यातलं भेटणार, मला काय नको होय. माझं पण हातावलं पोट आहे, कुठेतरी माझं बी घर चांगलं उभा राहील.
म्हणजे तुला कोणीतरी कान भरवलंय त्यामुळेच तू अशी बोलतेस ग. तुला या भावाची काळजी पडली नाही, तुला वाटणी पाहिजे झाली म्हणतेस वी. अगं काय म्हणतेस तू, तुला तर कळतंय का? हा अगं या ह्यो तुझा भाऊ आता कुठल्या तरी झाडाला जाऊन फास लावून मरायची गती आली त्याच्यावर.
आणि नाही त्या टायमाला तुला हे सुचायला लागलंय बी ग.
अरे पण मी काय तुझा आई बाप आहे तसंच माझा आई बाप आहेत ना, मी काय वेगळं काय मागते का? मला काय माहित नाही.
अगं वेगळं काय मागाय, माझं मलाच सरण झालं या. माझ्या उराव किती आहे मला माहित आहे. मी त्याचं फेडू का तुला देऊ सांग?
तसलं काय मला सांगू नको. ते तुझं कर्ज आहे, तू केलेस, मला माझा निम्मा हिस्सा दे.
काय रे करायचं, हे तुला कोणीतरी शिकवलंय त्यामुळे तू बोलायला लागल्यास ग. हा तुला कोण तर गुरु झालंय. अगं पण या भावाची तुला काळजी नाही पडली, तुला इस्सा पडलाय वी. भाव नाही तुला महत्वाचा. मेलो तर चालेल का मी?
हो का ना भाऊ, हो काय झाले, का लागला वरडाय तायडीला?
अहो सोनू शेठ, तुम्हाला माहित नाही का माझ्यावर काय संकट आलंय, माझ्यावर काय या पाहिजे माहित नाही तुम्हाला का? कानावर तुमच्या आलं नसेल.
हा बघा गाना भाऊ, तुम्ही त्या व्यवहारात फसलाय ते फसलाय, वरनं आता जमिनी काय लागलाय ती बी त्या रांग्याला. अहो त्या रांग्याला सगळ्या आपल्या गावातल्या जमिनी हडपायच बसलाय तो. हा आणि आपल्याला काय पाचशे एकर जमीन आहे का? बघितलं तर चार एकर जमीन, त्यातली जर तुम्ही निम्मी विकली तर उद्या खाणार काय?
पण ह्यातनं सुटायचं कसं? काय तर ऐकल्याशिवाय ह्या मार्गातनं बाहेर नाही पडेल ना.
अहो मग ही तुम्ही आधी विचार करायला पाहिजे होता ना.
आता दोर नरड्याला आल्या पाक फास लावून मारायची गती आल्या माझ्यावर. आणि आता कशाचा विचार करतोय काय? आणि हिच्याकडं आलो, भय नाही म्हटलं मला दिल साथ, मला सही देईल, पण हिनं सही बी नाही काय नाही, हिनं काढलं नवीनच फॅड, मला त्यात वाटणी पाहिजे. आता कसली वाटणी हिला देऊ सांगा बरं? माझं मला सरण झालं या, माझं मला फेटायचं मुश्किल पडलंय, ती एकूण बी मला पुरायचं नाही.
हा बघा गाना भाऊ, वडलारकीच्या जमिनीमध्ये ना तुमचा जेवढा हक्क आहे ना तेवढाच त्यांचा पण हक्क असतोय. पण कसं आहे, आज आहे सक्रात आणि तुम्ही आज सणासुदीच्या दिवशी काय लावलंय तुम्ही भांडणं? अहो आज लोक तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणते ती, आणि तुम्ही तर भावा बहिणीच भांडणं लागली तुमची.
<laughs> बघा सोनू भाऊ, तुम्ही सांगताय बहीण भावाचं नातं, आणि बहीण भावाला विसरली की काय पाहिजे आणि सांगा बरं?
हा बघा गाना भाऊ, मगाशी सांगितल्याप्रमाणे आई वडिलांच्या जमिनीवर ही दोघांचा पण समानच हक्क असतोय. आणि तुम्ही कुठं वाद घालत बसला सणासुदीचं? हा आणि हा बघ तायडे, गाणाभाऊ जमीन विकती ती ती का त्यांच्या हौसासाठी विकती ती का चैनीसाठी विकती ती? हा त्यांची पण काय तर अडचण आहे, त्यांनाच मी काय तर टेन्शन असेल म्हणून निघते ती. तू दोन पावलं माग सर. हा
टेन्शन टेन्शन सांगताय, टेन्शन म्हणजे फगाळ्याला आलंय माझ्या. जगू का मरू झालं नाही त्या टायमाला हिनं हे प्याड काढलं या. मला सोनं पाहिजे, माझ्या नावानं हे कर ती कर, माही त्याशिवाय सही देत नाही.
हा बघ तायडे, किती जर काय जरी झालं ना ते तुझा भाव आहे ते. अगं तू त्यांची त्यांना साथ दिली नाहीस तर कोण देणार आहे का?
आणि कसं असतंय, कुठली पण गोष्ट असली तर कोणी जर कॉम्प्रोमाइज करायला लागतं, तू दोन पावलं मागं जा. हा आणि हे बघा गाना भाऊ, तायडीन जशी तुम्हाला आता साथ दिला ना तसं तुम्ही पण तायडीला विसरू नका. त्यांच्या पडत्या काळात तुम्ही पण त्यासनी साथ द्या, कधी विसरू नका. आणि कशाला तुम्ही भांडणं करताय उगाच सणासुदीची? हा उद्या उठलं की आपल्याला एकमेकांची तोंड बघायची आहे ती. हा उगाच कुठल्या पण गोष्टीनं उगाच वाईटपणा घेतायचा. हो कुठं तर काय तर कोणी तर मोडता पाय घेतला पाहिजे. हा
बरोबर आहे सोनू शेठ तुमचं, तुम्ही म्हणताय ते, पण तायडीनं जर मला ह्यातनं बाहेर काढला तर कशाला विचारतो हो तिला?
पटतंय ना तायडे आम्ही काय म्हणतोय ती?
होय होय पटते की, देते मी सही भावड्या, पण मला आयुष्यभर आधार देणार ना भावाचा?
अगं ह्यो भाव आहे की ग, आतापर्यंत तुझ्या पाठीमागं उभा आहे ना, कायम मरेपर्यंत तुझ्या पाठीमाग आहे की ग.
देते मी सही. थांब भावड्या, येते आवरून.
थांब तायडे, ती सही बी द्यायची काय गरज नाही. मी फक्त बघत होतो तुम्ही दोघं एकमेकांना साथ देताय का नाही.
म्हणजे
हे अहो म्हणजे हा बघा गाना भाऊ, तुमच्या अशी कितीची नड आहेत आवा. मी आप्पांशी बोलणं करतो, तुम्ही घराव या आणि येऊन पैसे घेऊन जावा.
सोनू शेठ माझी नड लय मोठी आहे हो.
गाना भाऊ आम्ही काढल्या सगळी माहिती, मला माहित आहे सगळं तुमची किती नड आहे काय आहे. मी तुम्हाला काय म्हटलं मगाशी, आप्पांनी फोन लावतो, आप्पांशी बोलणं करून तुम्हाला जेवढं पण पैसे लागतील तुम्ही येऊन घेऊन जावा ना घरातनं. आणि हे बघा काय तुमच्याकडं आठवड्याला महिन्याला काय पैसे होतील तेवढं द्या, काय गडबड नाही. आणि का ना भाऊ काय टेन्शन घेऊ नका, मी येतो आता.
थांबा सोनू शेठ, अहो मधल्या काळात मी तुमचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला तरी पण तुम्ही माझ्याबरोबर पाठीशी उभा राहिला असं.
हो का ना भाऊ, असू द्या, माणूसच माणसाच्या मदतीला येणार नाही तर कोण येणार? झालं गेलं विसरून जावा. चला येतो मी.
आज बघितला बघ, माणसातला देव बघितला. देव बघायचा तर माणसात बघायचा म्हणते ते ना, हे खरं आहे ग. आणि आज देव दिसला बघ आपल्याला.